ABK news 24, आवाज जनतेचा.
मालेगाव तालुक्यातील शिरपूर येथे श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ अभ्यासिका आणि वाचनालयाचं उद्घाटन परमपूज्य श्वेतांबरी विमलहंस महाराज जैन यांच्या उपस्थितीमध्ये झाले. हे उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे विधानसभेचे अशोकराव अंभोरे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन रिबीन कापून करण्यात आले. वाचनालयात प्रवेश केल्यानंतर जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. सर्व विद्यार्थ्यांना रिझर्व्ह सीटची व्यवस्था, फ्री वायफाय सुविधा, पिण्याचं शुद्ध आरोचं पाणी, संपूर्ण अभ्यासिका कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये, ऑनलाईन लेक्चरची सुविधा, जेवणासाठी आणि वर्तमानपत्र वाचण्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, वॉशरूमची व्यवस्था, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, आवश्यक असलेले सर्व न्यूजपेपर, मर्यादित प्रवेश आणि माफक दरात ही व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ अभ्यासिका आणि वाचनालयाचं उद्घाटनाप्रसंगी वाचनालयाचे अध्यक्ष सुरेश जाधव, मयूरभाऊ देशमुख, सुनील जाधव, गोपाल जाधव, बबलू जाधव, शुभम भांदुर्गे, अशोक भन्साली इत्यादी मान्यवर उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.